साथी आपण झालेच पाहिजे. साथी आपण झालेच पाहिजे. झालेच पाहिजे.
साथी आपण साथी आपण साथी आपण
झालेच पाहिजे. झालेच पाहिजे. झालेच पाहिजे. Sathi portal बंद Sathi portal बंद
व्हायलाच पाहिजे. व्हायलाच पाहिजे.
Sathi portal बंद
व्हायलाच पाहिजे. Sathi portal बंद व्हायलाच पाहिजे. शासनाचा निर्णय.
पुढं
नमस्कार, मी Nitin Kabra, Yeola agro association तर्फे माहिती देऊ इच्छितो की महाराष्ट्र शासनाने सारथी पोर्टल द्वारे बियाणे व कीटकनाशकाची विक्री करण्याचं बंधनकारक करीत आहे. सदर हा जो ॲप शासनाने आणलेला आहे हा अत्यंत किचकट असून त्यामार्फत बियाणं विक्री करणे, कीटकनाशक विक्री करणे खूप अवघड जाणार आहे. याचा निषेधार्थ महाराष्ट्र असोसिएशनतर्फे म्हणजेच मापदातर्फे आज पूर्ण महाराष्ट्र बंद करण्याचा आव्हान सर्व कृषी विक्रेत्यांना केला. त्यांच्या आदेशानुसार Nashik जिल्ह्याचे नाडा Yeola कृषी असोसिएशन याच्यामार्फत आज आम्ही या संपामध्ये सहभागी होऊन आमचे सर्व Krushi Seva Kendra आज आम्ही एक दिवसाकरता बंद ठेवणार आहे. यामुळे जी शेतकऱ्यांना अडचण होणार आहे त्याबद्दल आम्ही सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो.
धन्यवाद.